आज जे छोले बनवले होते ना ते खूप जास्त टेस्टी आणि एकदम क्रीमी क्रीमी झाले होते. तर त्याची रेसिपी आपण बघूया. काबुली चणे असतात ना ते आपल्याला जवळजवळ 4 ते 5 तासांसाठी ना भिजत घालायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला ना एक खडे मसाल्यांचा पाऊच तयार करायचा आहे. तर तुम्ही त्याच्यामध्ये तुमच्या घरात जे काही अवेलेबल खडे मसाले असतील ना ते टाका आणि त्यासोबत चहा पावडर टाकायला अजिबात विसरू नका. आणि त्याची मस्तपैकी पोटली बनवून घ्यायची आहे. त्यानंतर कुकरामध्ये काबुली चणे घालून त्याच्यामध्ये आपल्याला ती पोटली ठेवायची आहे आणि ह्याच्यामध्ये म्हणजे हा कलर चेंज होण्यासाठी मला थोडा काळपट कलर हवा आहे, तर त्यासाठी इथे मी डाळिंबाची साल वापरणार आहे. ह्याच्यामुळे ना छोल्यांना अगदी परफेक्ट छोल्यांचा कलर येतो. त्यानंतर 4 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आपल्याला ना आता वाटपाचा मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मी इथे 3 कांदे आणि 4 टोमॅटो घेतलेत. तर तेल टाकून ना त्याच्यामध्ये थोडासा कांदा टाकायचा आहे आपल्याला. कांदा थोडासा शिजला ना म्हणजे थोडा कलर चेंज झाला ना का त्याच्यामध्ये 7 ते 8 आपल्याला लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि आपल्याला इकडे थोडासा अगदी छोटूसा आल्याचा तुकडा टाकायचा आहे. इथे मी ना थोडंसं ओलं खोबरंसुद्धा टाकणार आहे 1 वाटी, याने टेस्ट खूप छान येते ग्रेव्हीमध्ये. त्यानंतर आपल्याला टोमॅटो टाकायचे आहेत आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनिटात मसाला तयार होतो आपला आणि 4 ते 5 मिनिटं ठेवून आपल्याला तो शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता मसाला व्यवस्थित आपला बनलेला आहे. तर आता हा थंड करत ठेवूया. आता इथे चणे बघूया आपले. तुम्ही इथे बघू शकता चण्यांचा कलर चेंज झाला आहे मस्तपैकी, त्यांना असा थोडासा असा काळपट कलर आलेला आहे आणि व्यवस्थित शिजलेले आहेत. तर आता आपण काय करूया, ज्या डाळिंबाच्या साली आपण टाकलेल्या ना त्या आपण काढून घेऊया. आता इथे वाटप तयार करण्यासाठी ना मी पाणी न वापरता जे छोल्यांचं म्हणजे जे पाणी आहे ना तेच मी इथे वापरते आणि मिक्सरला लावून घ्यायचा आहे आपल्याला मसाला. आणि त्यासोबतच ना मी थोडेसे जे आपले शिजवलेले काबुली चणे आहेत ना ते सुद्धा मी थोडे मिक्सरला लावून घेणार आहे. थोडी ग्रेव्ही थिक बनते. आता आपल्याला काय करायचं आहे, कढई घ्यायची आहे. तीच कढई घेतली आहे मी मगाची, त्याच्यात अजून मी 2 चमचे तेल घालते. त्यानंतर इथे मी एक नॉर्मल म्हणजे चॉप केलेला कांदा टाकला आहे त्याच्यामध्ये आणि कांदा टाकल्यानंतर थोडासा कांदा शिजला ना तेलावर की आपल्याला मसाले टाकायचे आहे. तर त्याच्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट, 4 चमचे मालवणी मसाला आणि 3 ते 4 चमचे इथे मी chole masala टाकला आहे. एवढेच मसाले आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहे आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाका अगदी किंचित मसाले टाकल्यानंतर, म्हणजे ती छान तरी येते. आणि त्यानंतर एकदा का मसाला शिजला ना आपला की त्यामध्ये आपल्याला छोले टाकायचे आहेत. छोले टाकल्यानंतर जशी थोडी उकळी येईल ना छोल्याला, त्यानंतर आपल्याला आपण जे मिक्सरला लावलेले छोले होते ना ते आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर ते थोडेसे 1-2 मिनटं शिजवल्यानंतर आपण जे वाटप तयार केलं आहे ना ते वाटप आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे.
त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर नक्की टाका, कारण आपण टोमॅटो टाकला आहे त्यामुळे थोडीशी साखर पण आपल्याला टाकायची आहे. आणि मस्तपैकी सगळं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एकदा का शिजवून झालं आणि वर तुम्हाला मस्तपैकी ते तेल सुटताना दिसलं ना, जसं व्हिडिओमध्ये दिसतंय, मस्तपैकी वरून कसुरी मेथी पेरा. आणि एक ह्याच्यामध्ये मी आवर्जून टाकते ते आहे मलाई, म्हणजे आपली दुधाची साय असते ना, तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर ती पण टाकू शकता, पण ही मलाई नक्की टाका, कारण एवढे मसाले टाकल्यामुळे ना थोडं गरम पडू शकतात, तर त्यामुळे हे थोडीशी साय टाकल्यामुळे कसं माहिती आहे का, फ्लेवर एकदम बॅलन्स होतो आणि टेस्ट खूप छान लागते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर फूडी व्लॉग एक्सप्रेसला नक्की सबस्क्राईब.